नमस्कार. खास महिला दिनानिमित्त मी माझ्याच कथेचं अभिवाचन करत आहे. आशेचा किरण. कधी कोणावर कोणता प्रसंग येईल काही सांगता येत नाही, परंतु एक आशेचा किरण जगण्यास बळ देऊन जातो. उर्मी वयाने लहानच, साधारणतः ती सातवीत असेल. शाळेत खूप हुशार, अगदी नेहमीच पहिला नंबर तिचा असायचा. शाळेची खूप आवड, अगदी सगळी पुस्तके जणू तिला तोंडपाठच असायची. खूप शिकून मोठं व्हायचं हे अगदी लहानपणापासूनचं तिचं ते स्वप्न होतं. कारण घरची परिस्थिती पण तिची अगदी हलाखीची, 18 विश्व दारिद्र्य, परंतु मनाने ती खूप श्रीमंत होती. सतत अभ्यासात उर्मी व्यस्त असायची. आईला घरकामात मदत करायची आणि आई बाबांबद्दल नेहमीच तिच्या डोळ्यात तो आदर असायचा. पण पाहणा, तिचे हे सुख नियतीला पाहवलंच नाही. उर्मी सातवी पास झाली आणि तिचे बाबा कायमचेच देवाघरी गेले. उर्मीवर दुःखाचा डोंगर कोसळला. आईला कळत नव्हते की तिला आता कसे समजवायचे. उर्मी दिवसेंदिवस अबोल होत गेली. मनाने फार खचली होती. बाबांच्या दुःखातून तिला सावरणे अगदी अवघड झाले होते आणि दुसरीकडे तिला आई दिसत होती. घराचा भार आई कसा पेलणार? लहान वयातच जणू ही मोठी झाली होती. दोन्ही विचारांनी ती अगदी पूर्णतः खचून गेली होती. परंतु आशेचा एक किरण तिच्या जवळ आला, तो स्कॉलरशिप गुणपत्रिकेच्या रूपातच. उर्मी अतिशय चांगल्या मार्क्सने स्कॉलरशिप परीक्षेत पास झाली होती. तिचा शाळेत प्रथम क्रमांक आला होता. हा आशेचा किरण तिला जगण्याचं बळ देऊन गेला. उर्मी आता शाळेत जाऊ लागली. तिने हायस्कूलचे शिक्षण पूर्ण केले. दहावीसुद्धा चांगल्या मार्काने ती पास झाली आणि तिच्या शिक्षकांनी तिच्या पुढच्या शिक्षणाची जबाबदारी स्वीकारली. उर्मीने 11वी 12वी शिक्षण पूर्ण केले आणि MPSCचा अभ्यास सुरू केला. दिवसभर कॅम्प्युटरवर काम करायची आणि रात्री अभ्यास करायचा, असा तिचा दिनक्रम चालू होता. एक दिवस वर्तमानपत्रात तिचा फोटो आला.
MPSC pass उर्मीचे महिला बालकल्याण क्षेत्रात निवड. अभिनंदन. खरंच उर्मिलाने उंच भरारी घेतली होती ती आकाशाला गवसणी घालण्यासाठीच. धन्यवाद.